पैसा तुमच्याकडे का येत नाही आणि कसा यायला लागेल? काही लोकांना पैसा सहज येतो आणि काही लोकांना कितीही मेहनत केली तरी हातातून निसटतो. पण यामागचं कारण नशीब नाही, तर एक छोटा पण शक्तिशाली मनाचा नियम आहे. आपण आयुष्यात जास्त वेळ पैशाच्या अभावाची चिंता करतो. पैसे नाहीत, कशी जमणार EMI, कसा भागवू खर्च, हे विचार मेंदूला ताण देतात आणि युनिव्हर्सला एकच सिग्नल पाठवतात, तुटवडा. मनी मॅनिफेस्टेशन सुरू होतं विचारांच्या शिफ्टपासून. ज्या क्षणी तुम्ही "मला पैशांची कमतरता आहे" ऐवजी "पैसा माझ्याकडे येतोय" असं म्हणायला सुरुवात करता, त्याच क्षणी मेंदू ॲक्शन मोडमध्ये जातो. तुमचा माइंड पैसा मिळवण्यासाठी नवीन संधी पाहू लागतो. रोज सकाळी फक्त 30 सेकंद तुमच्याकडे असलेल्या पैशाबद्दल आभार माना. आभार व्यक्त केलं की मेंदू "मी समृद्ध आहे" असा सिग्नल युनिव्हर्सला पाठवतो आणि युनिव्हर्स तशीच परिस्थिती तुमच्या आयुष्यात आणू लागतो. हे छोटं वाटतं, पण अत्यंत शक्तिशाली आहे. मॅनिफेस्टेशन म्हणजे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग नाही, ते माइंडसेट प्लस ॲक्शन आहे. रोज एक छोटा ॲक्शन करा, एक स्किल इम्प्रूव्ह करा, एक सेव्हिंग चॅलेंज सुरू करा किंवा एखादं छोटं काम ज्यातून तुम्हाला व्हॅल्यू मिळेल. Universe तेच ओळखतं. तुम्ही तयार आहात, मेहनत करता आहात आणि मग पैसा तुमच्याकडे येण्यासाठी मार्ग स्वतः तयार करतो. मॅनिफेस्टेशन या तीन गोष्टींवर चालतं: माइंडसेट बदला, ग्रॅटिट्यूड करा आणि रोज एक ॲक्शन घ्या. ही तीन गोष्टी 7 दिवस केल्या तरी तुम्हाला तुमच्या एनर्जीमध्ये बदल जाणवेल. लक्षात ठेवा, पैसा तुमच्यापासून दूर नाही, तो फक्त योग्य माइंडसेटची वाट पाहतोय. जर हा व्हिडिओ तुमच्याशी कनेक्ट झाला असेल तर कमेंटमध्ये एक शब्द लिहा, मनी. युनिव्हर्सला कळू द्या की तुम्ही तयार आहात.